नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
केंद्रीय रस्ते वाहतूक व राज्य महामार्ग कॅबिनेट मंत्री माननीय श्री नितीनजी गडकरी साहेब यांची दिल्ली लोकसभा संसद येथे कार्यसम्राट आमदार रमेश बोरनारे सर यांनी सदिच्छा अशी भेट घेतली. या भेटीवेळी नाबार्ड अंतर्गत काही रस्त्यासाठी निधी देखील उपलब्ध करून देण्याची मागणी आमदार साहेबांनी केली. या मागणीला माननीय मंत्री महोदय यांनी सकारात्मक प्रतिसाद देत रस्त्यांच्या समस्या सोडविण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील राहील व लवकरच रस्त्यांच्या कामांसाठी भरीव निधी उपलब्ध करून देणार असल्याचा विश्वास माननीय मंत्री श्री नितीनजी गडकरी साहेब यांनी व्यक्त केला. तसेच मतदारसंघातील रस्त्यांच्या कामांचे दर्जावाढ व्हावे, जिल्हा सरहद्द, तालुका सरहद्द व महत्त्वपूर्ण महामार्गाला जोडणाऱ्या रस्त्यावर नवीन राष्ट्रीय महामार्ग आणि विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर मंत्री महोदय यांच्याशी आमदार साहेबांनी सविस्तर अशी चर्चा करून मतदारसंघातील प्रलंबित असलेले महत्त्वाकांक्षी रस्त्यासाठी निवेदनाद्वारे निधी मागणी केली. याप्रसंगी खासदार श्री संदीपानजी भुमरे साहेब, शिवसेना उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब पाजगताप उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.